वावर गेलं गुंठ्यावारी, पावर राहिली ना आम्हाला, गुलाम झाला तरी बडवितो अभिमानानं छातीला. नमस्कार मंडळी, मी सुनील सांडभोर आणि आपल्या देव देश अन धर्म या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्या समोर एक कविता घेऊन आलेलो आहे. ही कविता मी स्वतः लिहिलेली आहे. अक्षरशः ही कविता लिहित असताना माझी डोळ्यावरची झोप उडाली होती, कारण ही कविता मी माझ्या मराठी महाराष्ट्राच्या मराठी तरुणाईच्या वर भाष्य करणारी कविता लिहिलेली आहे. खरं तर आपला महाराष्ट्र म्हणजे सावरकरांनी एकेकाळी सांगून ठेवलंय की भारताचा, हिंदुस्थानचा खड्गहस्त म्हणजे माझा महाराष्ट्र. आणि हा खड्गहस्त, हा तलवार धरलेला महाराष्ट्र हा आज कुठल्या दिशेने चाललाय आणि यांच्या हातातल्या या तलवारी कुठल्या दिशेने वार करतायत, हे खूप चिंतनाचा विषय आहे. ही खूप वाईट गोष्ट आहे. सांगताना अतिशय वाईट वाटतंय की आमचा मराठी मातीतला तरुण आज काय करतोय, तर तो जमिनींना चांगले भाव येत आहेत म्हणून तो जमिनी विकतोय. तो काय करतोय, तर गाड्या घेऊन लोक छान दिसतायत म्हणून तो स्वतः गाड्या घेऊन तसं छान छोकी करतोय. निव्वळ चंगळवादी जीवनशैली आत्ता आपल्या तरुणाईने अंगीकारलेली आहे आणि या चंगळवादी जीवनशैलीमुळं तरुणाईचं खूप मोठं नुकसान होत चाललेलं आहे आणि त्या चंगळवादी जीवनशैलीवर भाष्य करणारी ही आजची माझी कविता आहे. कवितेमधले ज्या चुका असतील त्या माझ्या आहेत आणि कवितेतलं जर काही चांगलं असेल तर ते तुम्ही स्वीकारून ही कविता जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा. मी यापुढे माझी कविता सादर करतोय. वावर गेलं गुंठ्यावारी, पावर राहिली ना आम्हाला, गुलाम झाला तरी बडवितो अभिमानानं छातीला. वावर गेलं गुंठ्यावारी, पावर राहिली ना आम्हाला, गुलाम झाला तरी बडवितो अभिमानानं छातीला. शिक्षण नको नकोच मेहनत, घाम नको तो अंगाला. शिक्षण नको नकोच मेहनत, घाम नको तो अंगाला. पारावरती गप्पा मारीत शिव्या घालतो राजकारणाला. घरी डोहाळे भिकेचे पण हपापलाय मोठेपणाला. घरी डोहाळे भिकेचे पण हपापलाय मोठेपणाला. गुलाम झालास तरी बडवितो अभिमानानं छातीला. लिनन खादी कॉलर टाईट अत्तर उंची शर्टाला. लिनन खादी कॉलर टाईट अत्तर उंची शर्टाला. आजच्या तरुणाईला फक्त एवढंच माहिती आहे की आपण छान दिसलं पाहिजे, छान राहिलं पाहिजे, छान असलं पाहिजे, भले आपण पैसा बापाचा त्यामध्ये खर्च करत असो. अनेक जण इस्त्रीचे कपडे घालतायत आणि इस्त्री मोडू नये म्हणजे कुठलीही हलकी कामं करायला मागत नाहीयेत. लिनन खादी कॉलर टाईट अत्तर उंची शर्टाला, अक्कल नाही कमवायची पण बुलेट पाहिजे फिरवायला.
नेता माझा मी नेत्याचा, नेता माझा मी नेत्याचा, गर्व नुसता सांगायला, गुलाम झालास तरी बडवितो अभिमानानं छातीला. कष्टकऱ्याची जात आपुली विसरून गेला शेतीला. कष्टकऱ्याची जात आपुली, आपली जात कोणती? या मराठी माणसाची जात म्हणजे फक्त आणि फक्त कष्टकऱ्याची आहे. आणि जोपर्यंत आपण कष्ट करतोय, लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपल्या पूर्वजांनी आळस केला तेव्हा तेव्हा ते पारतंत्र्यात पडलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात जर तुमचा जन्म झाला असेल, तुम्हाला कष्टा वाचून पर्याय नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कष्टकऱ्याची जात आपुली विसरून गेला शेतीला, शेतातलं तू सोनं सोडून भाव देतोस कॉन्क्रीटला. मित्रांनो, आज काय चाललंय तर आमची तरुणाई जी पुढचं शिक्षण घेऊन उच्च शिक्षित झालेली आहे, ज्यांच्या आई बापांनी कष्ट करून शेती राखली, त्या शेतकऱ्यांच्या पोरांनी शिक्षण घेऊन मोठ्या नोकऱ्या मिळवल्या आणि आज त्या मोठ्या नोकऱ्या मिळवणाऱ्या त्या उच्च शिक्षित तरुणांना आपल्या शेताकडे बघण्याचा अप्रोच, आपल्या शेतीकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन असा झालेला आहे की त्यांना त्या जमिनीच्या माध्यमातून फक्त एक मोठी रक्कम दिसते. कॉन्क्रीटची घरं म्हणजे जसं इमारती असतील किंवा मग कोणी त्या ठिकाणी ढाबा टाकतोय, कोणी त्या जमिनीवरती कार्यालय उभं करतोय, कोणी ते जमीन कॉर्पोरेट ऑफिससाठी देतोय. कॉन्क्रीट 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 त्या मातीमध्ये भरतोय, ज्या मातीने आपल्या गेल्या कित्येक पिढ्यांना जगवलंय आणि इथून पुढे तुम्ही त्या तुमच्या पुढच्या पिढ्यांना नासवताय. त्या जमिनीमध्ये तुम्ही कॉन्क्रीट भरताय, कारण कॉन्क्रीटमध्ये भविष्यामध्ये तुम्ही शेती करू शकत नाही. कष्टकऱ्याची जात आपुली विसरून गेला शेतीला, शेतातलं तू सोनं सोडून भाव देतोस कॉन्क्रीटला. अरे संपत्तीच्या नादापायी, संपत्तीच्या नादापायी विकून टाकलंस मातीला, गुलाम झालास तरी बडवितो अभिमानानं छातीला. आज खरं तर मुंबई सारख्या ठिकाणी म्हणा किंवा पुण्यासारख्या ठिकाणी म्हणा, परप्रांतीयांची जी अरेरावी चाललेली आहे, माननीय राजसाहेब ठाकरे या परप्रांतीयांना आवर घालताना दिसत आहेत, परंतु ते आवरत नाहीत. याचं एकमेव कारण म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या हक्काच्या असलेल्या जागा जमिनी विकून मोकळे झालेलो आहोत. आपल्या मागच्या पिढ्यांनी जागा जमिनी परप्रांतीयांना विकल्या, ते परप्रांतीय इथे येऊन त्यांचा टक्का वाढला आणि आपला टक्का आपसूक गावाकडे परतला. गावाकडे परतत असताना जो काही शिल्लक टक्का राहिलाय, म्हणजे काही वर्षांपूर्वी 22% मराठी माणूस मुंबईमध्ये होता, आता तो तितकासा नाही. याचा अर्थ 80% पेक्षा जास्त परप्रांतीय त्या मुंबईमध्ये आता राज्य करतोय.
ही परिस्थिती का आली? तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या मराठी माणसाने आपल्या जागा जमिनी दुसऱ्यांना विकत दिल्या आणि ह्या एकमेव गोष्टीमुळं आपल्यावर ही परिस्थिती ओढवलेली आहे. त्यामुळं आजही पुणे जिल्ह्यामध्ये 40% जमिनी फक्त स्थानिक नागरिकांच्या राहिलेल्या आहेत. मग त्या ग्रामीण भागातल्या असोत, शहरातल्या असोत. जर आपण जागा विकतोय तर या मातीवर, या भाषेवर, या महाराष्ट्रावर हक्क सांगण्याचा आपला स्वतः अधिकार आपण पायदळी तुडवतोय. जो इथे राहील त्याची जी भाषा असेल तीच भाषा पुढे चालू राहील, पण तुमची भाषा त्या दिवशीच संपून जाते ज्या दिवशी तुम्ही तुमची माती, तुमची शेती विकून मोकळे होता. ज्या दिवशी तुम्ही शेती विकता तिथेच तुम्ही उपरे होता. कष्टकऱ्याची जात आपुली विसरून गेला शेतीला, शेतातलं तू सोनं सोडून भाव देतोस कॉन्क्रीटला. अरे संपत्तीच्या नादापायी विकून टाकलंस मातीला, गुलाम झालास तरी बडवितो अभिमानानं छातीला. शेवटचं कडवं आहे. या शेवटच्या कडव्यातून परप्रांतीयांची मन दुखावली जातील, मला त्याचं घेणं देणं नाहीये, परंतु माझा मराठी माणूस जर या शेवटच्या कडव्यातून जागा होत असेल तर मला त्याचा अभिमान आहे. या शब्दांचा सुद्धा मला अभिमानच राहील. उपरा आला उरावर बसला, उपरा आला उरावर बसला, जोडला तो कामधंद्याला. उपरा आला उरावर बसला, जोडला तो कामधंद्याला. खोऱ्यानं तो उचलतो पैसा, खोऱ्यानं तो उचलतो पैसा आणि तू लाजतो कष्टाला. अरे भाषा गेली सत्ता गेली, अरे भाषा गेली सत्ता गेली, ग्रहण लागलंय महाराष्ट्राला. गुलाम झालास तरी बडवितो अभिमानानं छातीला, गुलाम झालास तरी बडवितो अभिमानानं छातीला. धन्यवाद.